असताना जी एका रात्रीत अटक जर केली जी केली, तेच धाडस जर अनेक गुन्ह्यामध्ये जर दाखवलं असतं तर आम्ही तुम्हाला हारतुरे घातले असते. अरे माझ्या आईला वाचवण्यासाठी अनेक हिंदू कार्यकर्ते रस्त्यावर उतरतात आणि तुमचं काम करतात. लाज शरम कशी वाटली नाही रे त्या आईची कत्तल होताना? तुम्हाला इकडून जात असताना तुमच्या डोळ्याच्या कधीची तस्करी होते, लाज शरम सोडली की काय रे सगळ्यांनीच? पुन्हा एकदा सांगतोय, हे कांड परत जर घडलं तर त्याला पूर्ण सर्वस्वी पोलीस खातं जबाबदार राहणार आहे. ज्या तिराळी घाटातून तस्करी जी होते, ज्या मातेला गोमातेला राज्य माता म्हणून घोषित केली, तिचं रक्षण करण्यासाठी तुम्ही जर कमी जर पडत असाल तर यापुढे आमची गरज नाही, इथल्या माता उतरतील आणि त्या गाडी सकट जो कोण असेल त्याला लंकेसारखं जाळतील. अरे इथं या दळिद्र्यांनी लव जिहाद, भू जिहाद हे सगळं सोडून सगळं कर्तव्य पार पाडून सुद्धा तुम्ही सगळेजण गप्प आहात. इथल्या हिंदू संघटनांनी वेळोवेळी त्याची कल्पना दिली, काय केलं नाही पोलीस स्टेशनला मदत ती सांगा. आता दोन कार्यकर्त्यांना जे अडकवण्यासाठी जे जाळं विणलेलं होतं मस्जिद पाडली म्हणून तुम्हाला यश आलं असं वाटतंय? सगळा हिंदू समाज आता पुन्हा उभा राहणार. दोडामार्ग मध्ये जर असली तस्करी, लव जिहाद, भू जिहाद हे जर दिसून जर आले त्याला सर्वस्वी जबाबदार पोलीस खातं राहणार आणि पोलीस स्टेशन राहणार आहे. अरे या सोळा जणांच्या घरी जाऊन बघा, सोळा जणांच्या घरी जर गेला तर देवदेवतांचेच फोटो आहेत. अजून आम्ही तलवारी ठेवल्या नाहीत रे, अजून तलवारी ठेवल्या नाहीत, ती वेळ आमच्यावर आणू नका. ज्या ज्या वेळेला तुम्हाला मदत लागली आम्ही तुम्हाला मदत केली. पंचवीस वर्ष संघाचं काम करत असताना इतर कितीतरी कार्यकर्ते आम्ही घडवले, कधीच त्यांनी कायद्याचं कायदा तोडण्याचा प्रयत्न केला नाही, कायद्याला धरूनच सगळ्या गोष्टी केल्यात. गोमांसाची तस्करी आता होत असताना एवढं मोठं आपल्या भारत राज्य सरकारनं गोमातेला राज्य सरकारचा दर्जा दिलेला असताना सुद्धा या दोडामार्ग तालुक्यात गोवंशाची वाहतूक बे बेकायदेशीरपणे कुठे चाललेत? कुठाच्या गोट्यात पोसायला की कुणाचे पोट पोसायला?
यापुढे आम्ही खबरदार, यापुढे कुठल्याच पद्धतीनं इथं आम्ही सहन करणार नाही आहोत. तुम्हाला शक्य झालं नाही पोलीस स्टेशनला, यापुढे आलेली जर समजा दोडामार्ग चेकपोस्ट, केंद्रातलं चेकपोस्ट पार करून एक जर गाडी जर आली, या दोडामार्गमध्ये न जे घडलं न भूत न भविष्य ते घडणार आहे. आम्ही आवाहन करतोय, विनंती करतोय पोलीस खात्याला, एक गाडी जर चेकपोस्ट वरून जर सुटली गेली तर ती गाडी राहणार नाहीये गोमातेची. आम्हाला हल्लीच्या दिवसात हल्ली काही राजकारणी आम्हाला बरेच हे द्यायला लागले, सल्ले द्यायला लागले, तुम्ही याव करा आणि त्याव करा, उतरा ना रे. चौदा हिंदू कार्यकर्ते तुमच्याकडे नव्हते, तुमचे नाहीत. हिंदूंच्या रक्षणासाठी तुमच्याकडे जबाबदारी नाही, भाषणात ठोकताय तर इथे. यापुढे हिंदूंना सल्ल्याची गरज नाही तुमच्या राजकारण्यांची, तुमच्या चारण्याचे मेंबर नाही आहोत आम्ही. यापुढे आम्ही मागणी करतोय, पत्रकार बंधूंना कळकळीची मागणी करतोय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी आम्हाला पुढच्याच आठवड्यात आम्हाला भेट घ्यायची आहे, त्यांनी भेट दिली पाहिजे, नाही तर दोडामार्ग मध्ये आंदोलन करू आम्ही. राजकारण त्यांच्या जीवावर आम्ही आतापर्यंत हिंदुत्वाचं काम केलेलं नाहीये. अरे आम्ही आमच्याच कार्यकर्त्यांच्या बरोबर राहून सुद्धा आम्ही तत्वावर आणि विचारावर बाजूला सरून सुद्धा हिंदुत्व टिकवून ठेवलं आम्ही. छत्रपती शिवाजी महाराज आमचे आदर्श आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.